नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नित्यसेवेमध्ये कुलदेवीची सेवा करताना श्री दुर्गा सप्तशतीमधील 2 अध्याय कसे वाचावेत याची पद्धत काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपल्या कुलदेवीची सेवा करणे हे का महत्त्वाचे आहे? मुळात काही लोकांना त्यांची कुलदेवीच माहिती नसते. अशा वेळेला देवीचा कुळाचार व्यवस्थित होत नाही. यामुळे घरामध्ये विविध समस्या उद्भवतात, जसे की वंशवृद्धी न होणे, कर्जबाजारीपणा, विवाह न जुळणे, सततचे आजारपण असणे, घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे होत राहणे, कोणत्याही कामामध्ये यश न मिळणे, व्यवसायवृद्धी न होणे, नोकरी न मिळणे, शिक्षणात अडथळे निर्माण होणे, लक्ष्मीप्राप्ती जरी झाली तरी अशी लक्ष्मी आजारपण, कोर्ट कचेरी, व्यसन, जुगार यामध्ये खर्च होणे. या सर्व समस्या 2 कारणांमुळे उद्भवतात. एक तर कुळदेवीची सेवा न केल्याने, कुळाचार व्यवस्थित न केल्याने आणि दुसरा असतो तो म्हणजे पितृदोष. प्रत्येकाने स्वतःला विचारावे की तुम्ही मूळ स्थानावर जाऊन कुळाचार केला म्हणजे देवीची सेवा झाली का? मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला तुम्ही देवीची सेवा करता का? नित्यसेवेमध्ये देवीची तुम्ही काय सेवा करता? कुंकुमार्चन करता का? ओटी भरता का? कारण कुळदेवी ही आपल्या संपूर्ण कुळाचे संरक्षण करणारी देवता आहे. त्यामुळे तिचा योग्य मानसन्मान, योग्य सेवा होणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्या गुरूंचे, कुलदेवीचे, पितरांचे स्थान हे वेगवेगळे आहे. त्या त्या वेळेला असे का सांगितले जाते की कुलदेवीची सेवा करा, पितृपक्षामध्ये पितरांची सेवा करा, आपल्या गुरूंची सेवा महत्त्वाची आहे. कारण आपण यांची नित्यनेमाने सेवा करत राहिलो तर आपल्या आयुष्यातील बऱ्याच समस्या कमी होतात. म्हणून तुम्ही जर स्वामींची सेवा करत असाल तर त्याबरोबर तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आणि पितरांची सेवा करणेही महत्त्वाचे आहे. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही देवीची आवडती कुंकुमार्चनची सेवा मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला देवीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर किंवा देवीच्या टाकावर करू शकता. याबरोबरच देवीची मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला किंवा नवरात्रीमध्ये किंवा जो तुमच्या देवीचा वार असेल त्या दिवशी देवीची ओटी भरावी. आता बघूया की आपण नित्यसेवेमध्ये देवीची पाठात्मक काय सेवा करू शकतो. देवीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते ती म्हणजे श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे, पारायण करणे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे सप्ताह वाचन पद्धतीने नित्यसेवेमध्ये 2-2 अध्याय कसे वाचावे हे बघणार आहोत. इथे माझ्याकडे श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणीत केंद्राचा श्री दुर्गा सप्तशतीचा मराठी भाषेतील ग्रंथ आहे. हा ग्रंथ जवळच्या एखाद्या दिंडोरी प्रणीत केंद्रामध्ये सहज उपलब्ध होईल. अनेक देवीचे भक्त नवरात्रीमध्ये या ग्रंथाचे पारायण करतात किंवा नित्यसेवेमध्ये याचे पठणही केले जाते. या ग्रंथाचे वाचन करण्याची एकच वेळ तुम्ही ठरवून घ्यावी. ही देवीची नित्यसेवा आहे आणि आपल्याला सप्ताह वाचन करायचे आहे. त्यामुळे आज सेवा केली, उद्या गॅप घेतला, परवा सेवा केली, त्यानंतर परत 4 दिवस सेवा केली नाही असे करू नका. श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये एकूण 13 अध्याय आहेत. ज्या पद्धतीने आपण श्री स्वामीचरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये 3 अध्यायांचे वाचन करतो त्याप्रमाणे या ग्रंथाचे आपल्याला रोजच्या सेवेमध्ये 2 अध्यायांचे वाचन करायचे आहे. आता बघूया की 2 अध्यायांचे वाचन नित्यसेवेमध्ये कोणत्या पद्धतीने केले जाते. देवीची ही सेवा जर तुम्ही नव्याने करण्यास सुरुवात करणार असाल तर शक्यतो देवीच्या वारी जसे की मंगळवारी, शुक्रवारी सुरुवात करावी.
आता सुरुवात केल्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला काय काय वाचन करायचे आहे? सुरुवात ही श्री स्वामी स्तवनाने करावी. हे श्री स्वामी स्तवन या ग्रंथामध्ये देण्यात आलेले आहे. यानंतर महाराजांचा एक माळ जप करावा. त्यानंतर देवीचा नवार्ण मंत्र एक माळ जप करावा. नवार्ण मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. यानंतर गायत्री मंत्राचा एक माळ जप करावा. जर तुमच्याकडे तितका वेळ नसल्यास 24 वेळाही पठण करू शकता. यानंतर देवीच्या 5 मंत्रांचे आपल्याला पठण करायचे आहे. हे 5 मंत्र या ग्रंथातच देण्यात आलेले आहे. पान नंबर 6वर हे मंत्र देण्यात आलेले आहेत. पहिला मंत्र आहे देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परमम सुखम रूपम देही जयम देही यशो देही द्विषोजही. दुसरा मंत्र आहे सर्वां बाधा प्रशमनम त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्य मस्मत् व्याधी विनाशनम. तिसरा मंत्र आहे सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चौथा मंत्र आहे सर्वां बाधा प्रशमनम त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्य मस्मत् वैरी विनाशनम. पाचवा मंत्र आहे पुत्रां देही धनं देही सर्व कामांश देही मे रूपम देही जयम देही यशो देही द्विषोजही. या 5 मंत्रांमध्ये आपण देवीकडे सौभाग्य, आरोग्य, सुखसमृद्धी मागत आहोत. मला रूप दे, विजय दे, यश दे, माझ्या सर्व बाधांचा नाश हो, मला आजारपणापासून मुक्ती दे, माझे सर्व मंगल होऊ दे, वैरींपासून माझे संरक्षण कर, मला पुत्र दे, रूप दे, जय दे, यश दे अशी मागणी देवीकडे मागत आहोत. यानंतर अवतरणिका, पाठविधी, मंगलाचरण वाचावे. त्यानंतर श्री दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्राचे पठण करावे. अवतरणिकेमध्येच प्रथम पाठविधी वाचून मग वाचावे मंगलाचरण आणि त्यानंतर श्री दुर्गादेवीची 108 नावे वाचण्यास सांगितलेले आहेत. यानंतर आपल्याला देव्या कवच वाचायचे आहे. त्यानंतर आपल्याला अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र आणि रात्री सुक्ताचे पठण करायचे आहे. यानंतर आपल्याला श्री दुर्गा सप्तशतीमधील पहिला आणि दुसरा अध्याय वाचायचा आहे. या सर्व स्तोत्रांचे, मंत्रांचे आपल्याला पहिल्या दिवशी वाचन करायचे आहे. म्हणजेच पहिल्या दिवशी आपल्याला श्री स्वामी स्तवन म्हणायचे आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर नवाण मंत्र एक माळ, गायत्री मंत्र एक माळ किंवा 24 वेळा म्हणू शकता. त्यानंतर देवीचे जे 5 मंत्र सांगितले ते म्हणायचे आहेत. त्यानंतर आपल्याला श्री देव्या कवच वाचायचे आहे, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र, रात्री सुक्ताचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला अध्याय पहिला आणि अध्याय दुसरा यांचे वाचन पहिल्या दिवशी करायचे आहे. अध्याय वाचनानंतर रोजच्या रोज आपल्याला सिद्धगुंजिका स्तोत्र आणि श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला तिसरा चौथा अध्याय, तिसऱ्या दिवशी पाचवा सहावा, चौथ्या दिवशी सातवा आठवा, पाचव्या दिवशी नववा दहावा, सहाव्या दिवशी 11वा आणि 12वा आणि सातव्या दिवशी 13वा अध्याय वाचायचा आहे.
पहिला दिवस सोडला तर इतर कोणत्याही दिवशी आपल्याला स्वामी स्तवन किंवा देव्या कवच किंवा इतर कोणतीही स्तोत्र म्हणण्याची गरज नाही. आपल्याला रोजच्या रोज सुरुवातीला नवार्ण मंत्र एक माळ, त्यानंतर देवीचे जे 5 मंत्र आहेत ते त्या त्या दिवशीचे जे कोणते अध्याय असतील ते वाचायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र आणि श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. आता शेवटच्या दिवशी म्हणजे 7व्या दिवशी आपण जेव्हा 13वा अध्याय वाचणार त्याआधी परत एकदा आपल्याला नवार्ण मंत्र एक माळ, त्यानंतर देवीचे जे 5 मंत्र आहेत ते, अध्याय 13वा, त्यानंतर आपल्याला तंत्रोक्त देवीसूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, देव्यापरा क्षमापण स्तोत्र, यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र आणि श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे आणि नंतर देवीची आरती करायची आहे. या पद्धतीने आपले संपूर्ण सप्ताह वाचन पूर्ण होते. पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी वाचनास वेळ थोडा जास्त लागतो. इतर वेळेला तुम्हाला साधारण 15 ते 20 मिनिटे लागतील. रोजच्या रोज अध्यायांच्या वाचनाआधी आपल्याला नवार्ण मंत्र, त्यानंतर देवीचे 5 मंत्र, 2 अध्याय, त्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र आणि श्रीसुक्ताचे पठण करायचेच आहे. आता जरी आपण ही नित्यसेवा करत असलो तरीही आपल्याला काही नियम पाळणे आवश्यक आहे. मांसाहार करून ग्रंथाचे वाचन करू नये. वाचन करताना आसन घेऊन बसावे. ग्रंथ हातामध्ये पकडून वाचू नये. ग्रंथ तुम्ही पाटावर किंवा चौरंगावर ठेवून मग वाचन करू शकता. ही नित्यसेवा असल्यामुळे ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही. आता सप्ताह वाचन करताना जर मासिक धर्म आला तर वाचन थांबवावे. मासिक धर्माचे दिवस संपल्यानंतर जिथे तुम्ही वाचन थांबवले होते तिथून तुम्ही कंटिन्यू करू शकता किंवा तुम्ही पहिल्यापासूनही वाचन सुरू करू शकता. सेवा ही देवघरात बसूनच करावी. इथे तिथे प्रवासामध्ये असे कुठेही वाचन करू नये. आता जर तुम्हाला फक्त मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला याचा एक पाठ करायचा असेल तर तो कसा करावा? तर त्यामध्ये आपल्याला सुरुवात श्री स्वामी स्तवनाने करायची आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर नवार्ण मंत्र एक माळ, गायत्री मंत्र एक माळ किंवा 24 वेळा, त्यानंतर देवीचे 5 मंत्र, त्यानंतर जे या ग्रंथामध्ये पाठविधी आणि अवतरणिका मंगलाचरण जे आहे, दुर्गादेवीची 108 नावे आहेत त्यांचे वाचन करावे. त्यानंतर देव्या कवच, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र, रात्रीसूक्त, त्यानंतर अध्याय 1 ते 13, त्यानंतर तंत्रोक्त देवीसूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, देव्यापरा क्षमापण स्तोत्र, त्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र, श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे आणि देवी मातेची आरती करायची आहे. अशा पद्धतीने तुमचा श्री दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण होतो. घरातील कुलस्त्रीने श्री दुर्गा सप्तशतीची ही सेवा अवश्य करावी, पण जर तिला काही कारणाने शक्य नसेल तर घरामध्ये इतर कोणीही व्यक्ती ही सेवा करू शकते. जर तुम्ही नव्याने ही सेवा सुरू करणार असाल तर सुरुवातीला तुम्हाला थोडा जास्त वेळ लागू शकतो, पण सरावाने नंतर तुम्हाला वेळही कमी लागेल.
आपल्या कुलदेवीचे अखंड कृपाआशीर्वाद लाभावेत, तिचे संरक्षक कवच आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळावे, यासाठी देवी मातेची ही अतिशय उत्कृष्ट सेवा आजपासूनच सुरू करा. या ग्रंथामध्येच असे सांगण्यात आलेले आहे की मनामध्ये कोणतीही इच्छा न बाळगता देवीची मनोभावे ही सेवा करा. अशा साधकावर देवी माता नेहमी प्रसन्न राहते. स्वामींच्या सेवेबरोबरच कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारपासून तुमच्या कुलदेवीची ही नित्यसेवा करायला सुरुवात करा आणि आपल्या आयुष्यातील फरक बघा. ज्या कुणालाही कुलदेवीची सेवा करायची आहे पण ही नित्यसेवा रोजच्या रोज करण्यास तितका वेळ नाही, अशा सर्वांनी रोजच्या रोज नवार्ण मंत्राची एक माळ आणि सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करावे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.